श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊज फ्रंट भाग कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे तर ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी आपण कटोरीला टक्स टाकून घेऊया. तर बघा, समोरासमोर अशी मी कटोरी ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपली उलटी सरकी होणार नाही. त्यानंतर आपण आता टक्स टाकून एका कटोरीला टक्स टाकून झालेला आहे आपला. तर बघा, अशाच पद्धतीने असे आपल्याला कटोरी फोल्ड करायची आहे आणि दुसऱ्या कटोरीला सुद्धा आपण टक्स टाकून घेऊया. तर आपण कटोरी वाढवताना किती अंतर आपण टक्सला ठेवलेलं आहे तर तेवढीच आपल्याला शिलाईमध्ये जाऊ द्यायचं आहे. आपण शिल्लक जाऊ दिलं तर किंवा कमी जाऊ दे मोठी होईल आणि शिल्लक आपण कटोरीला टक्स टाकला तर लहान होईल. त्यामुळे आपण जेवढा टक्स घेतलेला आहे कटिंग करताना तेवढंच आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर हे बघा, दोन्ही कटोरीला सुद्धा आपले टक्स टाकून झालेले आहे. चला तर आता आपण कटोरी जोडून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने कटोरी आपल्याला ठेवायची आहे. आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण कटोरी जॉईन करून घेऊया. बघा, थोडंसं असं किंचित आपल्याला कपडा ओढायचा आहे, खालचा आणि वरचा सुद्धा, नुसता कटोरीचाच किंवा खालचाच कपडा ओढायचा, अगदी काहीतरी न कळत, म्हणजे जेणेकरून आपली कटोरी एकदम व्यवस्थित बसेल, असा जास्त ओढायचा सुद्धा नाही. तर बघा, आपण परत एक टिप टाकून घेऊया, म्हणजे आपली कटोरीला एकदम फिनिशिंग सुद्धा आली पाहिजे. तर बघा, आपली कटोरी जॉईन करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला असे नखाने थोडंसं असं प्रेस करत घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी फिनिशिंगसुद्धा आपली दिसली पाहिजे. तर बघा, त्यानंतर दुसरीसुद्धा मी कटोरी जोडून घेतलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी जॉईन करूया. तर बघा, क्रॉसपट्टी अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन करून सरळ आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे.
तर बघा, अशीच आपल्याला फिरून परत एक टिप टाकून घ्यायची आहे क्रॉसपट्टीला. तर बघा, आपली क्रॉसपट्टी सुंदर अशी जॉईन करून झालेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला नखाने प्रेस करून घ्यायचा आहे. आता आपण हुक I पट्टी लावून घेऊया. तर बघा, हुक I पट्टी लावण्यासाठी मी 1.5 इंच अशी पट्टी कट करून घेतलेली आहे आणि आपल्याला दोरी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. तर आपण सर्वात आधी हुक पट्टी लावत आहोत. अशी वरतून आपल्याला ठेवायची आहे सरळ कपड्यावर आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई करत घ्यायची आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही ब्लाऊज शिवताना अर्धा इंच कपडा शिलाईमध्ये गेला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपलं ब्लाऊज कुठे उसवणार नाही याचं हे कारण असतं. म्हणजे अर्धा इंच कपडा ठेवला हे कंपल्सरी असतं, तुमचं ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा एकदम व्यवस्थित येईल. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पट्टी फोल्ड करायची आहे आणि पट्टीच्या जे पलीकडून आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा, आता आपली पट्टी सहजच पलटी होईल, म्हणजे जेणेकरून एकदम सोपी जाईल आपल्याला अशी टिप टाकल्यानंतर. तर बघा, आणि त्यानंतर आपल्याला फिनिशिंग सोबत टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा, आपली हुक पट्टी करून झालेली आहे. चला तर आता आपण आय पट्टी करून घेऊया. तर आय पट्टी करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने उलट्या ब्लाऊजवर आपल्याला पट्टी ठेवायची आहे. तर 1.5 इंच मी अशा पद्धतीने पट्टी कट केलेली आहे आणि ती दोहेरी आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. 1.5 किंवा तुम्हाला नवीन असेल तर तुम्ही 2 सुद्धा घेऊ शकता. तर बघा, त्यानंतर आपण थोडं थोडं अशा पद्धतीने जो एक्स्ट्रा आपला कपडा आहे तो आपण कट करून घेऊया.
आणि सरळ आता आपण पट्टीवर आपण टीप टाकून घेऊया. तर बघा त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथे असं थोडंसं टक करून आपल्याला मशीनने फिट करून घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला दोन्ही भागसुद्धा असे एकावर एक ठेवून बघायचा आहे, कुठे मागे पुढे झाले आहे ते बघूया आपण. तर बघा असं थोडंसं आपलं हुक आयपट्टीला थोडंसं मागं पुढं होऊ शकतं, तर त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे आपली. तर बघा सर्वात आधी मी एकावर एक ठेवून व्यवस्थित असं बघितलं आहे, कुणी कुण कमी आहे कुणी कुण जास्त आहे. तर बघा आपल्याला थोडंसं इथे कट करायचं आहे, कारण की आपली हुक आयपट्टी थोडी एक पट्टी आपली थोडी मोठी झालेली आहे, अगदी किंचित. तर बघा त्यानंतर आता आपण गोट लावून घेऊया. तर बघा गोट लावण्यासाठी मी आधीच गोठाची पट्टी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी दुमडायची आहे आणि सरळ अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण सर्वात आधी जशी आहे तशी आपण पट्टी जॉईन करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे कट मारायचे आहे, तर जेणेकरून आपला गोट व्यवस्थित एकदम फिनिशिंग सोबत येईल आणि आपला गोट एकदम पलटी व्हायला मदत होईल.
आणि व्यवस्थित असा आपल्याला अशा पद्धतीने दुमडून गोट लावून घ्यायचा आहे. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या भागाला सुद्धा गोट लावून घेतलेला आहे.